नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. ढगपिंपरी येथील दलित वस्तीच्या रस्त्यावर अतिक्रमण, अतिक्रमण करणाऱ्यावर कारवाई करण्याची तहसीलदार व गटविकास अधिकारी, पोलीस निरीक्षक यांच्याकडे मागणी. पूर्वीच्या तक्रारीकडे गट विकास अधिकारी व ग्रामसेवक यांचे दुर्लक्ष, दलित बांधवांमध्ये संताप. कारवाई नाही झाल्यास आंदोलन, संजय कुमार बनसोडे यांचा इशारा.
तहसीलदार, पोलीस स्टेशन निरीक्षक, पोलीस निरीक्षक आणि बी डी ओ साहेब यांना कळकळीची विनंती करतोय, ह्याच्यावर जर शासनाने तात्काळ दखल जर नाही घेतली तर आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं लय मोठं आंदोलन छेडण्यात येईल आणि त्या आंदोलनाचा जे परिणाम होईल त्याला शासन जबाबदार राहील अशी या ठिकाणी इशारा देतो.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील ढगपिंपरी येथील दलित वस्तीच्या रस्त्यावर अतिक्रमण करून विना परवाना बांधकाम करणाऱ्यावर कारवाई करून बांधकाम थांबविण्यात यावे अशी मागणी ढगपिंपरी येथील दलित बांधवांच्या वतीने करण्यात आली आहे. गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी आर पी आयचे राज्य चिटणीस संजय कुमार बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार व गट विकास अधिकारी यांना मागणीचं निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनात म्हटलं आहे की दलित वस्तीच्या रोडवर शंकर हिवरे हे अतिक्रमण करून विनापरवाना बांधकाम करीत आहे. यामुळे रहदारीस अडथळा होणार असून याच रोडवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मिरवणूक काढण्यात येते. अतिक्रमणामुळे दोन समाजात तेढ निर्माण होण्याची शक्यता असल्यानं यापूर्वी गटविकास अधिकारी व ग्रामसेवक यांना लेखी व तोंडी तक्रार करून देखील गटविकास अधिकारी यांनी दखल घेतली नाही. अतिक्रमण करणारे शंकर हिवरे यांच्यावर तात्काळ कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. पंचायत समितीमध्ये शिष्टमंडळ निवेदन देण्यास गेले असता गटविकास अधिकारी, सहाय्यक गटविकास अधिकारी, कार्यालयीन अधीक्षक हे कार्यालयात नसल्याने तक्रारदार यांच्यात संताप व्यक्त करण्यात आला.
मी बीडीओला अगोदर चार दिवसापूर्वी पत्र दिलेलं आहे, नंतर बीडीओला चार दिवसापूर्वी पत्र देऊन तुमच्या ग्रामसेवक बाईला तीन दिवस झाला फोनवरती सांगतोय. मग ती जर दखल जर घेत नसेल तर काय तुम्ही काय मेल्यावरती येणार आहेत का माणसं? तो पंचनामा कराय. जर उद्या त्या गावात जर कमी जास्त जर झालं तर मी शासनाला जिम्मेदार धरून ग्रामसेवकावर बीडीओवर मी गुन्हा दाखल करेन. आज तुम्ही आहेत, तुम्ही कुठल्या पोस्टवर काम करताय? तुम्ही विस्तार अधिकारी, तुम्हाला काय ह्याच्यातले काय अधिकार आहेत का? काय काहीच अधिकार नाही ह्यांना. मग तुम्ही निवेदन घेताय पुणे नसल्यामुळं, मग उद्या जर तिथं कमी जास्त जर झालं आम्ही जिम्मेदार धरायचं, विस्तार अधिकाऱ्याला धरायचं का ग्रामसेवकाला धरायचं का बीडीओला धरायचं? ह्या पूर्ण घटनेची मी फोन करून सुद्धा जर अधिकारी वेळेवर जर हजर राहत नसेल तर ह्या घटनेचा मी निषेध करतोय. आणि त्या गावात जर कमी जास्त जर काही झालं तर त्याला जबाबदार पर्यटन ग्रामसेवक राहील. ह्याची तात्काळ दखल घ्यावी, त्यांची खातेनिहाय चौकशी करून त्यांना सस्पेंड करायला पाहिजे.
यावेळी ढगपिंपरी येथील विजय हावळे, संदीपान हावळे, लाला हावळे, साहेबराव हावळे, तारामती हावळे, रुक्मिणी हावळे, छाया हावळे आदींची उपस्थिती होती.
बोला, काय तक्रार आहे?
जय भीम. मौजे ढगपिंपरी, तालुका परांडा येथे इसवी सनापूर्वीपासून दलित वस्तीमध्ये जाणारा येणारा मेन महत्त्वाचा रस्ता आहे.
परंतु त्या रस्त्यावरती संबंधित गावातील एक व्यक्ती शंकर धोंडीराम हिवरे नावाचा व्यक्ती त्या ठिकाणी रस्ता अडवून त्याच्यावर अतिक्रमण करून स्वतःचं घर बांधण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. आणि त्याला आम्ही काल बी डी ओ साहेबाला भेटलो, बी डी ओला निवेदन दिलं, ग्रामसेवकाला भेटलो, ग्रामसेवक मॅडमला निवेदन दिलं किंवा दलित वस्तीकडे जाणारा रस्ता आहे ती लो- कोणी अतिक्रमण करून जर करत असेल तर त्याला तात्काळ पाबंद त्याला करण्यात यावा, नाहीतर आम्हाला मग तिथून कसं आहे की बाबासाहेब आंबेडकरांची जयंती त्या ठिकाणी निघते, मग एखाद्याचं कोणी मय झालं तर त्या ठिकाणी त्याच्यावर रहदारी आहे, जाणं येण्याचा दळणवळणाचा रस्ता आहे. आणि ती जर जबाबदार संबंधित व्यक्तीने जर आडवाडीचा जर प्रयत्न जर केला तर त्या गाव आजपर्यंत गुन्ह्या गोविंदांना नांदत असताना त्या गावामध्ये विनाकारण जाती तेढ निर्माण करून दहशत माजवण्याचा जे प्रयत्न होत आहे त्या ठिकाणी, तर त्याला कुठंतरी कायदेशीर त्याच्यावर कारवाई करावी. आणि संबंधित जे गा ग्रामसेवक असेल, ग्रामसेवकाला आम्ही तोंडी लेखी सांगून सुद्धा ग्रामसेवकाने याच्यावर दखल घेतली नाही, म्हणून त्या ग्रामसेवकाची सुद्धा खातेनिहाय चौकशी करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी. आणि संबंधित व्यक्तीवर दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा जी प्रयत्न करून जी शांतता भंग करण्याचा प्रयत्न करत आहेत त्याच्यावर अनुसूचित जाती जमाती ॲक्टनुसार कायदेशीर कारवाई करावी. आणि पाया खणलेला असेल त्यांनी तर त्याच्यावर तात्काळ त्याला बंदी आणावी आणि त्यांनी विदाऊट परमिशनचं जी घरकुल बांधायला घर बांधायला लागलेलं आहे त्याच्यावर कायदेशीर ग्रामपंचायतनं कारवाई करावी, अशी आमची या ठिकाणी तहसीलदार, पोलीस स्टेशन निरीक्षक, पोलीस निरीक्षक आणि बी डी ओ साहेब यांना कळकळीची विनंती करतोय. ह्याच्यावर जर शासनाने तात्काळ दखल जर नाही घेतली तर आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं लय मोठं आंदोलन छेडण्यात येईल आणि त्या आंदोलनाचा जे परिणाम होईल त्याला शासन जबाबदार राहील अशी या ठिकाणी इशारा देतो.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.